तर आज आपण भेटतो आहोत पद्मश्री बाजीराव भैया धर्माधिकारी यांना. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नामांकन आणि अर्ज दाखल आहे परळी नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी. पहिल्यांदाच तुम्ही या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीला सामोरे जात आहात. काय सांगाल तुम्ही, काय वाटतं तुम्हाला?
महायुतीतर्फे नगराध्यक्ष पदासाठी मला अधिकृत उमेदवारी दिली गेलेली आहे. त्याबद्दल मी सर्वप्रथम आमचे आदरणीय आमदार धनंजयजी मुंडे साहेब व आदरणीय नामदार पंकजाताई मुंडे साहेब यांचे मनापासून आभार मानते. तसेच सर्व वरिष्ठ नेतेगण, Bharatiya Janata Party, Rashtrawadi Congress Party, Shiv Sena, Republican Party of India व इतर मित्र पक्षांचे सर्व पदाधिकारी यांचे देखील मी यावेळेस मनापासून आभार व्यक्त करते.
एकूण असं आहे की धर्माधिकारी परिवाराला राजकीय असा वारसा आहे. भैयांची नगराध्यक्षपदाची कारकीर्द लोकांना भावली, आवडली होती. तर आज तुम्ही माजी नगराध्यक्षाच्या पत्नी परत नगराध्यक्ष पदासाठी उभा राहत आहे. एकूणच अनुभवलेलं जे राजकीय वातावरण होतं त्याबद्दल काय सांगाल?
नाही, बरोबर आहे. माझे आजे सासरे म्हणजे आमचे बाप्पा माणिक बाजीराव धर्माधिकारी हे सुद्धा राजकारणामध्ये सक्रिय होते. ते पण उपनगराध्यक्ष म्हणून कार्यरत होते. तसेच माझे पती माजी नगराध्यक्ष बाजीराव धर्माधिकारी यांनी देखील त्यांच्या कार्यकालामध्ये परळीच्या जनतेचा विश्वास जिंकत व त्यांचा जो त्यांच्यावरती असणारा ट्रस्ट आहे तो साध्य करत एक अनेक विकास कामे मार्गी लावलेली आहेत. मी त्यांची कामाची पद्धत, त्यांची कामाप्रती असणारी धडपड, त्यांची तळमळ, त्यांचे समर्पण अत्यंत जवळून अनुभवलेलं आहे आणि त्यांच्याच पद्धतीनं आपल्याला काम कसं करता येईल असा प्रयत्न मी यावेळेस करणार आहे. आमचे धर्माधिकारी कुटुंब संवेदनशीलता आणि प्रामाणिकपणा याच्यासाठी संपूर्ण परळीमध्ये प्रसिद्ध आहे व हीच परंपरा पुढे नेण्याचे भाग्य मला परळीकरांच्या आशीर्वादाने प्राप्त होणार आहे व या संधीमधून मी सामाजिक ऋणातून कशी उतराई होता येईल याचा प्रयत्न करणार आहे.
महिला नगराध्यक्ष या शहरातील सर्वच महिला मुलींच्या समस्या जाणून आहेत असा एक आपण गृहीत धरूयात की महिलांबाबतच्या ज्या समस्या आहेत शहरांतर्गत आणि तीर्थस्थळ असल्यामुळे परळी शहरात बाहेर देशातनं, बाहेरच्या राज्यातनं अनेक पर्यटक येत असतात. या सर्वांसाठी ॲज अ नगराध्यक्ष, महिला नगराध्यक्ष या भावनेतून तुम्ही काय करू इच्छिता?
मी एक महिला उमेदवार असल्यामुळे, एक महिला नगराध्यक्ष म्हणून बाहेरून येणारे पर्यटक आणि आपल्या गावातल्या सुद्धा महिला यांच्यासाठी ठिकठिकाणी सार्वजनिक स्वच्छतागृह उभारण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत, म्हणजे ते करणारच आहोत. आणि त्याचबरोबर महिलांसाठी प्रशिक्षण केंद्र करणार आहोत व महिलांसाठी एक विशेष अशी हेल्पलाईन 24/7 अशी चालू करणार आहोत त्यांच्या समस्यांसाठी.
अच्छा. परळी वैजनाथ हे ज्योतिर्लिंग तीर्थक्षेत्र आहे, धार्मिक तीर्थक्षेत्र आहे. या गावाला सांस्कृतिक आणि कलेचा मोठा वारसा आहे. आपल्या शहरातनं जागतिक दर्जाचे चित्रकार जसं मुरली लाहोटी आहे आणि अनेक मान्यवर मंडळी आहे. तर यासाठी या गावात तसं व्यासपीठ नाही किंवा यांना काही करावं नवीन पिढीनं याच्यासाठी काही मार्ग नाही. तुम्ही काय करू करू शकाल या बाबतीत?
निश्चितच परळीमध्ये अनेक दिग्गज कलाकार होऊन गेलेले आहेत आणि इथून पुढची पिढी देखील त्या मार्गावर मार्गस्थ आहे व त्या दृष्टीनं त्यांना प्रोत्साहन भेटण्यासाठी आणि त्यांच्या कलेला वाव मिळण्यासाठी एखादं कलादालन सुरू करण्याचा असा आमचा विचार आहे.
तर या महाराष्ट्र न्यूज कनेक्टच्या Sanvad Sarathi या उपक्रमात आज आपण नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार पद्मश्री बाजीराव धर्माधिकारी यांच्याशी चर्चा केली. हे भाग निश्चितच तुम्हाला आवडेल आणि एक उच्च विद्याविभूषित महिला नगराध्यक्ष पदाच्या यासाठी आज परळीकरांसमोर उभी आहे. धन्यवाद.